अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण चिनावल शिवारामध्ये रावेर तालुक्यामध्ये आमचे मित्र, आमचे ॲग्रिकॉस बंधू श्री विशाल घोलाणे यांच्या या नर्सरीमध्ये आलेलो आहोत. नर्सरीचं नावच मला वाटतं विशाल हायटेक आहे.
Yes sir.
तर आता यांना आपण शासनाच्या मार्फत अहिल्यादेवी होळकर अ, रोपवाटिका निर्माण करण्यासाठी जवळजवळ एक लाख नव्वद हजार रुपये अनुदान पण दिलेलं आहे.
Yes sir.
तर अ, ही जी रोपवाटिका आहे अ, त्यांची आपण जर बघितलं, ही पूर्ण रोपवाटिका या ठिकाणी आपल्याला दिसते. एकदम त्यांनी तंत्रशुद्ध पद्धतीने केळीचे रोपं अ, लागवडीचं तंत्रज्ञान त्यांनी या ठिकाणी अवगत केलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे, आता हे जे अ, तुम्ही जो निर्णय घेतला हा, तर हे उद्देश काय होता याच्या मागे, समजा काय वाटलं होतं तुम्हाला?
निर्णय सर, याचा हा निर्णय घेण्यामागचा उद्देश असा की आपलं हा केळीचा बेल्ट आहे, आपला एरिया म्हटला किंवा जळगाव जिल्हा म्हटला म्हणजे केळीचा आपला माहेरघर आहे. आणि केळी शेतकऱ्यांना रेडी जे रोप असतं ते वेळेवरती अवेलेबल होत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
इवन टिश्यू कल्चर केळीचा सुद्धा आज रोजी तुम्ही बघितला तुटवडा आहे. मग त्याला पर्याय म्हणून आणि शेतकऱ्यांचा वेळ वाचायला पाहिजे या हिशोबाने आपण केळीच्या कंदापासून रोपं बनवण्याचा निर्णय घेतला आणि तो आजतागायत सतरा एप्रिल दोन हजार एकवीसपासून ते आजपर्यंत आम्ही अवलंब चालू आहे या गोष्टीचा.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. हे पहा, हे दाखवा. अं, हे बघा, हे रोपं ते भरलेले दिसत आहेत आपल्याला पूर्णपणे. या ठिकाणी अं, कोकोपीटमध्ये हे रोपं लावलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या डिमांडनुसार ते त्याचे जे कोकोपीट असेल मा किंवा गाळ असेल त्या पद्धतीने ते मीडिया वापरत असतात. याच्यामध्ये जर बघितलं तर अं, जैविक बुरशीसुद्धा वापरलेली आहे याच्यामध्ये. व्हर्टिसिलियम असेल किंवा ट्रायकोडर्मा असेल किंवा सुडोमोनास असेल की जो अं, ज्या बुरशीजन्य रोग आहेत केळीवरचे, तर ते रोगसुद्धा या ठिकाणी अं, यांच्या रोपांवरती कमी येतात.
ट्रायकोडर्मा.
तर अं, बऱ्याचदा असं म्हटलं जातं की बा ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट होऊन काय करणार किंवा कारण बाबा आता शेतीच करणार का, तर याला कुठंतरी यांनी एक चांगलं, म्हणजे बरेच आपल्या ॲग्रिकॉस लोकांनी केलेले आहे बरं का, चांगले बिझनेस केलेले आहेत. पण अं, विशालने जो आहे हा निर्णय एकदम चांगला स्तुत्य उपक्रम आहे. आणि कृषी क्षेत्र म्हणजे हे स्काय is the limit आहे की नाही?
Yes sir.
तुम्ही अं, काही व्यवसाय चालू करा कृषीमध्ये, ते होणार आहे, कारण भारत कृषीप्रधान देश आहे.
होणारच.
आणि अं, सध्या आता सरकारच्या पॉलिसीसुद्धा चांगल्या आहेत. मेक इन इंडिया आहे किंवा P M F M E आहे किंवा ह्या नर्सऱ्या आहेत किंवा ड्रीप आहे किंवा मेकॅनायझेशन आहे किंवा आता रोजगार हमी योजनेअंतर्गत केळी लागवड जी देतोय आपण त्याला पण शंभर टक्के अनुदान आहे.
येस सर. केळी लागवड आहे. हो हो.
नंतर तुमचे वेगवेगळे जे आहे सगळं कृषी क्षेत्रामध्ये फळं असतील किंवा इतर काही त्यांचे जे बाय प्रॉडक्ट्स असतील त्यासाठी शासनाकडून योजना आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी अं, एकदा या ठिकाणी येऊन यांची नर्सरी पाहावी आणि त्या ठिकाणी भेट द्यावी. तुमचा मोबाईल नंबर देऊन टाका.
Yes sir. माझा पत्ता विशाल हायटेक नर्सरी, चिनावल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर एकोणसाठ.
हां, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.